हॅलो गाईज, नमस्ते. चोगाव Vlog चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आमच्या घरी सुवासिनीचा कार्यक्रम होणार आहे, त्यासाठी ही पूर्ण तयारी चालू आहे. आज सुवासिनींच्या जेवणासाठी पुरणपोळी बनवणार आहेत. त्यासाठी सर्वप्रथम कणिक मळून घेतलेली होती आणि ती आता मऊ करून घेत आहेत वहिनी. मोहिनी वहिनी आहेत या. कणिक अशी चांगली वरवंट्याच्या साहाय्याने चेचून घेत आहेत, त्यामुळे पुरणपोळी छान होते, लुसलुशीत होते आणि मऊ होते. इथून पुढे आई सांगेल तुम्हाला उंडा वगैरे कसा भरायचा या सर्व स्टेप. पुरणाचा उंडा किती घ्यायचा, कणकेचा गोळा किती घ्यायचा आणि ते त्यामध्ये कसा भरायचा हे सर्व. पुरणाचा गोळा असा कणकेच्या गोळ्यावरती ठेवायचा आणि तो हळूहळू प्रेस करून असा गोल गोल करून घ्यायचा, त्यामुळे पोळी फुटत नाही आणि त्यामधून पुरणही बाहेर निघत नाही. त्यानंतर
हा हा लाट लाटा.
असा पुरणाचा गोळा आपण उंडा करून घेतलेला होता, तो हलक्या हाताने असा थोडा प्रेस करून लाटत राहायचे. त्याला पीठ पण लावायचे. शक्यतो पळपुटाला कापड बांधायचे. कापड बांधल्यामुळे काय होते, पुरणपोळी फुटत नाही, म्हणजे खाली पळपुटाला चिकटत नाही. पुरणपोळी अशी पळपुटाला न चिकटल्यामुळे काय होते, फुटत नाही आणि पीठही त्याला कमी लागते.
कडा लाटायचं सांगा.
पीठ कमी लागल्यामुळे पुरणपोळी छान दिसते. आणि अशा त्याच्या कडाही पूर्ण लाटून घ्यायच्या पूर्ण पुरणपोळीच्या आणि हलक्या हाताने अशी गोल गोल करत जायचे.
म्हणजे टिप्स सांगा म्हणते हो.
कापड बांधल्यामुळे काय होते, खाली चिकटत नाही, त्यामुळे पीठही जास्त जात नाही आणि पुरणपोळी अशी लाटायला पण सोपी जाते. त्यानंतर अशी चुली
स्टार्ट.
लाटून झाल्यानंतर अशी हाताने तव्यामध्ये टाकून घ्यायची आणि टाकून झाल्यानंतर थोडा वेळ थांबायचे, कारण त्याला थोडेसे वरती असे फोडी आल्या पाहिजेत. आणि सुरुवातीला शक्यतो पुरणपोळी हाताने उलटायची न, सॉरी, हाताने उलटायची, कारण उलताण्याने उलटायला लागले तर काय होते, पुरणपोळी ही फुटण्याची शक्यता असते.
असं जरा वरती आल्याशिवाय जरा फोड दिसायला लागलं वर हाताने उलटा.
त्यामुळे अशा तऱ्हेने दोन्ही हाताने वहिनीने पुरणपोळी अशी उलटलेली आहे आणि जाळही चुलीवरती बघत आहेत, त्या कमी जास्त करत आहेत, जेणेकरून आपली पुरणपोळी व्यवस्थित भाजेल आणि
लावा तेल लावा.
चांगली लागेल. त्यानंतर असे उलथन्याने या पुरणपोळीला तेल लावून घेत आहेत.
कशी फुगते. ताई बोला की.
बघा, पुरणपोळी कशी टम्म फुगलेली आहे.
अशा पद्धतीने फुगते बघा ही पोळी.
पुरणपोळी अशी फुगते कारण ही कणिक पण अशी आपण चेचून घेतलेली असते. त्यानंतर उंडाही भरताना व्यवस्थित भरलेला असतो आणि लाटतानाही पुरणपोळी एकदम व्यवस्थित लाटलेली असते. त्यानंतर आपण पुरणपोळी ज्यावेळेस तव्यामध्ये टाकतो त्यावेळेस ती व्यवस्थित टाकलेली असते. सर्व प्रोसेस व्यवस्थित झाल्या की पुरणपोळीही छान होते. पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्यानंतर आता इकडे भजी, कुरवडी याची तयारी चालू आहे. पीठ वगैरे मळून घेतलेलं आहे. आता आई भजी तळायला चालू, भजी तळण्यासाठी तिने चुलीवरती कढई ठेवलेली आहे. पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक हा, सुवासिनीचा स्वयंपाक हा त्यांनी चुलीवरतीच केलेला आहे. गॅसचा वापर कुठेही केलेला नाही. त्यामुळे स्वयंपाक एकदम छान आणि रुचकर लागतो. भजे असे हलवून हलवून घ्यायचे म्हणजे कसे ते करपत नाहीत किंवा आतून कच्चेही राहत नाहीत. असे व्यवस्थित झाराच्या साह्याने हलवून घ्यायचे. आता पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला आहे आणि सुवासिनीही जेवायला बसलेल्या आहेत. छोट्या सुवासिनीही बसलेल्या आहेत, मोठ्याही बसलेल्या आहेत. सर्व आता जेवणाचा आनंद घेत आहेत. सुवासिनीनी जेवायला सुरुवात केलेली आहे. या आहेत सुवासिनी. मोहिनी वहिनी ही साडी बदलून आलेल्या आहेत, कारण त्या अगोदर स्वयंपाकाला आलेल्या होत्या. त्यानंतर त्या अशा पद्धतीने सुवासिनीचा कार्यक्रम व्यवस्थित छान झालेला आहे.